MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
भिशी फायनान्स 131 जणांची फसवणूक. सोलापूर, दिनांक 6. बेकायदा भिशी तसेच फायनान्सच्या माध्यमातून अधिक व्याजाचे आमिष दाखवून 131 जणांच्या जवळपास 2,69,19,000 रुपयांच्या रकमेचा अपहार केल्याच्या आरोपावरून रमेश अंबादास चिप्पा यांची पत्नी सुजाता, राहणार खुशी रेसिडेन्सी गीतानगर, या दोघांविरुद्ध फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे. 1 नोव्हेंबर 2020 पासून 30 एप्रिल 2024 या कालावधीत ओम साई फायनान्सच्या माध्यमातून उभयंतांनी परिसरातील खातेदारांकडून पैसे गोळा केले आणि मुदतीत व्याज आणि मुद्दल काही दिले नाही. लोक पैसे मागण्यास गेले असता आत्महत्येची धमकी दिली, असे शिवाजी आवर यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटल्याने जेलरोड पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला असून तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे करीत आहेत.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.